आज आम्ही एक रॅली काढलो होतो कारण आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि सर्वच उमेदवारांनी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आजचं जो प्रदर्शन आपण पाहिलं एक शॉर्ट नोटीसवर आम्ही आमचे कार्यकर्ते आले होते नाहीतर खूप मोठं प्रदर्शन करण्याची आमची मानस मानसिकता होती पण आमच्याकडं वेळच कमी असल्यामुळं आमचे आज जे आपण कार्यकर्ते पाहत आहे त्या माध्यमातून या ठिकाणी आज सर्व सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना काय आहे हे आज देहलूर तालुक्याच्या लोकांना दाखवले कारण आमच्याकडन पदाचे उमेदवार आणि बाकी चौदा उमेदवार पंधरा उमेदवारांनी जवळपास आज आमचा फॉर्म भरलेला आहे आणि निश्चित शिवसेना जी आहे देगलूर तालुक्यामध्ये देगलूर शहरामध्ये नगरपालिकेच्या दृष्टीने एक नंबरवर असेल आम्ही सगळं सर्वच ठिकाणी चांगली फॅट देऊ आणि मॅक्झिमम सीटा ह्या शिव शिरूर। शिंदे सेनेची निवडली असतील आणि मत म्हणत आता तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहात इतर नगराध्यक्षसाठी नगरसेवकासाठी फॉर्म भरलेले आहात तर तुमच्या सगळ्या तुम्ही तुम काय सांगाल पुढील म्हणजे प्रचाराची रणनीती कशी असणार आहे प्रचार कसा असणार आहे तुमच्या देंगलोर शहरामध्ये आमची रणनीती ताकदशीर राहील काय आम्ही जनतेसमोर मतदारांसमोर आम्ही विकासाचे काम आम्ही मांडू आणि जनता आम्हाला जनता आमच्या पाठीशी राहील त्यानंतर काही तुम्हाला प्रश्न आहे आता शहरामध्ये जे महिलांचे प्रश्न आहेत महिला संबंधी जे विकास करायचा आहे किंवा महिलांचे जे प्रश्न आहेत जनतेसमोर जाऊन तुम्ही कशा प्रकारे मांडणार आहात आणि कशा प्रकारे विश्वास त्यांना दाखवून आपल्याकडे तुम्ही हे करणार आहात ते काय सांगाल तुम्ही जय महाराष्ट्र कसं आहे हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी जे लाडकी बहिन योजना लावली ते महिलांना अधिक प्रिय झालेली आहे त्याच्यामुळं तर महिलांचा काही प्रॉब्लेमच नाही समोर मला महिला हे सर्व शिंदे साहेबांकडेच आहे बेगिनच्या महिलांसाठी तुम्हाला काय करावं वाटते जर तुम्ही